नमस्कार. साईच्या आईचा खूपच मोठा गैरसमज झालेला असतो. रमा खूपच काळजीत पडलेली असते. ती म्हणत असते, हा गैरसमज मी कसा दूर करू? मी जर का असंच वागत राहिले तर त्यांना असंच वाटेल की मला साईशी लग्न करायचं आहे, पण खरं तर मला साईशी लग्न करायचं नाही आणि मला हे साईशी बोलावंच लागेल. तर इकडे रमा साईला भेटण्यासाठी आलेली असते. त्यावेळेला साई रमाच्या जवळ जातो आणि म्हणतो, रमा रमा माहिती नाही तुम्हाला, ज्या गोष्टीची मी एवढ्या आतुरतेने वाट पाहत होतो ती गोष्ट आता तुम्ही मला देणार आहात. रमा, आज तुम्ही माझ्या प्रेमाला होकार दिला. तेव्हा लगेच रमा बोलते, साई साई प्लीज तुम्ही माझं ऐकाल तरी का? साई प्लीज, असा विषय नाही आहे. तेव्हा साई बोलतो, रमा मी तुमचं आता आयुष्यभर ऐकणार आहे. रमा तुम्हाला माहिती नाही तुम्ही मला किती आनंद दिलात तो. तेव्हा लगेच रमा बोलते, साई प्लीज जरा शांत व्हाल आणि माझं प्लीज ऐकून घ्याल. तेव्हा लगेच साई बोलतो, काय झालं रमा? रमा तुम्ही माझ्याशी लग्नासाठी तयार आहात ना? मग आता असं का वागताय? तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुमचा खूप मोठा गैरसमज झालाय. साई प्लीज स्वतःला सावरा, असं नका करू. आणि खरं सांगायचं तर मला लग्न करायचंच नाही आहे. साई तुम्हाला हे माहिती आहे की मी फक्त आणि फक्त अक्षयचाच कायम विचार करत आली आहे आणि खरं सांगू का, मी त्यांच्यावरतीच मनापासून प्रेम करते, बाकी कोणावरतीही नाही. हे ऐकल्यानंतर मात्र साई खूपच घाबरलेला असतो. तो लगेच रमाला बोलतो, रमा तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? रमा तुम्ही जरा विचार करा, तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय रमा. रमा खरं सांगायचं तर तुम्ही असं नाही वागू शकत. मग तुम्ही मी दिलेली साडी का नेसली? तेव्हा लगेच रमा बोलते, असं काही नाही आहे, असा विचारसुद्धा मनात आणू नका. मी एकच सांगेल, मी तुम्ही दिलेली साडी नाही नेसले, हे तर मला माहितीच नव्हतं की तुम्ही दिलेली साडी आहे. जर का हे मला माहिती असतं तर कदाचित मी ही साडी नेसले सुद्धा नसते. हे ऐकल्यानंतर साई बोलतो, म्हणजे रमा तुम्हाला माझ्याशी लग्न करायचंच नाही? तेव्हा रमा बोलते, नाही, मला तुमच्याशी लग्न नाही करायचं. मला फक्त आणि फक्त अक्षयसोबत, माझ्या मुलीसोबत राहायचं आहे. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा तुम्ही काय बोलता आहे? साईला हे सर्व सहन होत नसतं. साई खूपच घाबरलेला तर असतोच, पण तो खूपच रडकुंडीला आलेला असतो.
तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज साई, स्वतःला शांत करा आणि असे रडू नका प्लीज साई. तेव्हा लगेच साई बोलतो, मग काय करू रमा, माझ्या आयुष्यात तुम्ही येणार म्हणून मी खुश होतो, पण रमा तुम्ही तर माझ्यापासून हा आनंदच हिरावून घेतलात. आता तर मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता खरंच सगळं काही डोक्यावरून जायला लागलंय, प्लीज प्लीज साई तुम्ही शांत व्हा. त्यावेळेला साई बोलतो, कसा शांत होऊ रमा, इतकी वर्ष फक्त आणि फक्त मी तुमची वाट पाहतोय, तुम्ही कधीतरी माझ्या आयुष्यात याल असं मला वाटत होतं, पण रमा तुम्ही तर माझ्या आयुष्यात नाही, तुम्ही तर माझ्यापासून लांब जाण्याचा विचार करताय. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू, मला खरंच तुमच्याबद्दल असं कधीच काही वाटलं नाही. मी फक्त आणि फक्त अक्षयचीच आहे आणि अक्षयचीच राहणार. साई, माझ्या मनात तुमच्याविषयी प्रेमच नाही आहे आणि खरं सांगू का साई, मी प्रेम करूच शकत नाही. प्रेम हे एकदाच होतं हे साई तुम्हाला माहिती आहे ना, आणि ते मी फक्त आणि फक्त अक्षयवरती केलंय. आता मला हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं आता. एक गोष्ट लक्षात ठेवा साई, तुम्ही तुमच्या आईला प्लीज समजवा, कारण त्यांना सुद्धा असंच वाटतंय की खरोखर मी तुमच्याशी लग्न करणार आहे, तर तसं नाही साई. तेव्हा मात्र साई रमाकडे बघतच राहतो आणि रमा मात्र तिथून निघून गेलेली असते. साई स्वतःला सावरू शकत नाही. तो इकडून तिकडून सगळ्या गोष्टी आदळापट करत असतो. तो म्हणत असतो, रमा रमा मी तुमच्यावरती प्रेम केलं, कायम तुम्ही माझ्या जवळ याल असा विचार केला आणि असाच लग्नाचा राहिलो, पण रमा मात्र तुम्ही माझ्या जवळ नाही तर माझ्यापासून लांब जाण्याचाच विचार करताय. रमा तुम्हाला फक्त आणि फक्त अक्षयच पाहिजे हे मला आता कळून चुकलंय. तेव्हा मात्र साई खूपच रडत असतो आणि त्याच वेळेला कर्णिक सर आणि त्याच्या आईची तिथे एंट्री झालेली असते. स्वतःच्या मुलाला रडताना बघून त्याच्या आईला खूपच दुःख होतं. ती लगेच मोठ्याने बोलते, साई साई बाळा काय झालं, अरे पोट्ट्या बोल ना काय झालंय. तेव्हा लगेच साई त्याच्या आईला मिठी मारतो आणि खूपच रडायला लागतो. तेव्हा कर्णिक सर बोलतात, साई काय झालंय, साई का रडतोयस तू, तू जर का सांगितलं नाहीस तर आम्हाला कसं समजेल. तेव्हा लगेच साई बोलतो, सगळंच संपलं, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, सगळं काही हातातून गेल्यासारखंच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, साई काय झालंय ते तरी सांग. तू काय झालंय हे सांगतच नाहीस आणि परत असं काहीतरी बोलतोय जसं काही आम्हालाच तू कोड्यात टाकतोयस. तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगू का, मला आता खूप भीती वाटायला लागली आहे. असं वाटायला लागलंय की सगळं काही हातातून निसटत चाललंय आणि मला खरंच या गोष्टीचा आता विचारच करायचा नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी आता इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमाय आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं, हा विषय मला वाढवत बसायचा नाही. त्याच वेळेला लगेच साईची आई बोलते, काय झालंय सांगशील का? अरे रमाने तर तुला होकार दिला होता ना, मग अचानक रमा अशी कशी काय पलटू शकते? तेव्हा लगेच साई बोलतो, रमाने होकार दिला तो फक्त आणि फक्त असं तुला वाटत होतं, बाकी बाकी रमाच्या मनात असं काहीच नव्हतं. अरे तिचा तर गैरसमज झाला होता. तिला असं वाटत होतं की ती जी साडी आहे ना ती मी नाही तर अक्षयने तिला दिली म्हणून तर ती नेसली. तेव्हा लगेच साईची आई बोलते, काय म्हणजे या पोट्टीने पुन्हा एकदा तुझा विश्वासघात केला? तेव्हा लगेच साई बोलतो, नाही ग आई, त्यांनी तर विश्वासघात केलाच नाही.
खरं.
सांगायचं तर मीच उगाचच त्यांच्याकडे आशा लावून बसलो होतो. मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. आणि खरं सांगू का आई, आता या सर्व गोष्टी इथल्या इथे राहू देत. तेव्हा मात्र मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, पण मी बोलेन ना रमाशी, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी सगळं काही नीट करेन. रमा तुझ्या आयुष्यात येणार साई. तेव्हा लगेच साई बोलतो, कोणतंही नातं असं जबरदस्तीने जर का आपल्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न केला ना तर अजिबात त्या नात्याला किंमत नसते. प्लीज कर्णिक सर, तुम्ही असं काहीही करू नका, कारण रमाचं माझ्यावरती प्रेमच नाही आहे तर रमाला माझ्या आयुष्यात आणून काय उपयोग? तेव्हा मात्र कर्णिक सर बोलतात, म्हणजे तू आता स्वतःचा विचार नाही करणार तर? तेव्हा लगेच साई बोलतो, नाही, मला स्वतःचा विचार नाही करायचा, तर माझी रमा ज्याच्यासोबत सुखी असेल त्याच्यासोबत तिला सुखी राहू देत.
तेव्हा मात्र कर्णिक सर बोलतात, साई अरे कधीतरी सुधार, कधीतरी स्वतःचं प्रेम मिळवायचा विचार कर. प्रत्येक वेळेला जर का तू तिच्याच मनाचा विचार करत राहिलास तर कसं होईल? साई तूच विचार कर आता नक्की काय करायचं ते. आणि आता मला या गोष्टी अजिबात वाढवायच्या नाही आहेत. प्लीज साई, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र साई बोलतो, खरं सांगू का, मला आता काहीच समजून घ्यायचं नाही. तर इकडे रमा घरी आलेली असते. रमा घरी आल्यानंतर ती खूपच विचार करत असते. ती म्हणत असते, साईंना खूपच मोठा धक्का बसला असेल, पण मी तरी काय करू? मला त्यांना या धक्क्यातून बाहेर काढायचं होतं. उगाच ते आशेवर राहतील असं मला काहीही करायचं नव्हतं. आणि आता तर मला या विषयावरती नाही बोलायचं आहे. त्यांना मी सांगितलं ते एक बरं केलं, जेणेकरून ते माझ्यापासून लांब तरी राहतील. ते पुन्हा असा कधीच विचारच करणार नाहीत. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. इकडे साई म्हणत असतो, आई आपण लवकरात लवकर इथून निघूया. तेव्हा लगेच कर्णिक सर म्हणतात, साई अरे काय करतोयस तू? अरे एकदा तरी मला रमाशी बोलू देत ना. तेव्हा लगेच साई बोलतो, नाही, आता रमावरती कोणीही अजिबात जबरदस्ती करायची नाही. रमाला त्यांचं आयुष्य जसं पाहिजे तसं जगू देत. आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा आहे. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा कर्णिक सर बोलतात, साई तू खूप चुकीचं करतोयस. साई तुला कळतंय तुझ्या अशा वागण्याने काय होणार आहे ते? साई तूच विचार कर. तेव्हा मात्र साई बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि हा विषय तर मला वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता हा विषय इथल्या इथे संपलाच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, खरं सांगू का, मला हा विषयच वाढवायचा नाही आहे आणि हा विषय जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, ठीक आहे, मग तुम्हाला जे करायचंय ते करा. त्यांनी काय होणार, फक्त आणि फक्त रमाला त्रास होणार, बाकी काही नाही. आता तुमची मर्जी, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकता, मी अजिबात तुम्हाला अडवणार नाही. तर इकडे त्याच वेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, बस झाला आता, आता हा विषय वाढवू नका. तेवढ्यात रमाचा साईला फोन आलेला असतो.
रमा साईला बोलते, साई प्लीज मला जर का समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला साई बोलतो, रमा तुम्ही नका काळजी करू, मी तुमच्या प्रेमाच्या आड कधीच येणार नाही रमा, आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, साई खरं सांगू, मला तुम्हाला दुखवायचं नाहीये, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा साई, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय नाही वाढवायचा. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमा तुम्ही नका काळजी करू, आता सगळं काही व्यवस्थितच होईल. तर इकडे रमा स्वतःशीच म्हणत असते, साईंनी किती शांतपणे या गोष्टी हँडल केल्या. पण त्याच वेळेला लगेच रमाच्या वडिलांचा म्हणजेच कर्णिक सरांचा फोन रमाला येतो आणि ते रमाला बोलतात, रमा खरंच मला तुझी कमाल वाटते, तू असं कसं काय वागू शकतेस रमा, एखाद्याच्या मनाशी तू कसं काय खेळू शकतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी कोणाच्याही मनाशी खेळत नाही आणि मला खरं सांगायचं तर कोणाच्याही मनाशी खेळायची इच्छाच नाही. आता तर मी या सर्वच गोष्टी विसरली आहे आणि मला आता या कोणत्याच गोष्टींचा विचार करायचा नाही. या गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. आणि त्याच वेळेला तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे मोठ्यानी रमा बोलते, पुरे, आता हा विषयच बंद झाला, या विषयावरती मला काही बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाजवळ आलेली असते आणि ती रमाला बोलते, रमा काय झालं, रमा प्लीज सांग काय झालंय. तेव्हा लगेच रमा बोलते, सगळं काही हातातून निसटलंय, मला आता हा विषय नाही वाढवायचा, काहीतरी करून मला साईंना समजवावं लागेल, बाबांच्या मनातील गैरसमज दूर करावा लागेल. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा नको काळजी करूस, तू सगळ्यांची मनं जिंकशील याची मला खात्री आहे आणि तू नक्की जिंकणार हे मला माहिती आहे. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईला रमा समजवू शकेल का आणि त्याचा राग दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.